संगमेश्वर कॉलेज कनिष्ठ विभाग, कला शाखा, समाजशास्त्र विभागाच्या आणि जिल्हा निवडणूक शाखा अंतर्गत उत्तर तहसील कार्यालय यांच्या वतीने मतदार जनजागृती अभियानांतर्गत कॉलेज प्रांगणासमोर मतदारांना मतदार नाव नोंदणीसाठी आवाहन करण्यात आले. हातात चला मतदान करूया, देशाची प्रगती करूया, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, ना जातीवर ना धर्मावर, बटण दाबा कार्यावर, मतदानाचा अभियान लोकशाहीची आहे शान, छोडकर सारे काम चालू करो मतदान अशी फलके घेऊन ऋग्वेद देशमुख, शशांक वाघमारे, रवी तळभंदारे, साक्षी पाटील, मोहिनी कराडे यांच्यासह विद्यार्थ्यांनी जनतेशी संवाद साधला.
पहिलं नाव सांगतो. मी प्राध्यापक सुशील गंगाधर दुलंगे, कला शाखा समन्वयक, संगमेश्वर कॉलेज, सोलापूर. जिल्हा निवडणूक कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या आदेशानुसार संगमेश्वर कॉलेज ज्युनियर विभागातर्फे आज आपण मतदार जनजागृतीचं अभियान सुरू केलेलं आहे. त्यासाठी लोकशाही भक्कम होण्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं, त्याचा संदेश विशेषतः प्रत्येक घरापर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी संगमेश्वर ज्युनियर कॉलेजतर्फे आज आपण अभियान सुरू केलेलं आहे. या अभियानाचा जास्तीत जास्त लोकांनी सहभाग झालेला आहे आणि या सहभागातून आपल्याला लोकशाही भक्कम करायचं आहे आणि मतदानचा टक्के वाढवून हा जास्तीत जास्त लोकांचं जनजागृती करण्यासाठी आपण प्रयत्न हा कॉलेजतर्फे करत आहे. यासाठी आपल्याला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा सर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रसाद कुटे सर यांचं मार्गदर्शन आम्हाला मोलाचे मार्गदर्शन लाभलेले आहे.
या अभियानासाठी उपप्राचार्य प्रसाद कुंटे, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, तहसीलदार सैपन नदाफ यांचे मार्गदर्शन लाभले. यामध्ये कला विभाग समन्वयक शिवशरण दुलंगे, प्रदीप आर्य, हर्षवर्धन पाटील, मतदार नावनोंदणी अधिकारी नायब तहसीलदार सुधाकर बंडगर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयातील शिक्षक समन्वयक यांनी मतदार जनजागृतीविषयी अधिक माहिती दिली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.